श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 26 डिसेंबरला dattajayanti आहे. dattajayantiनिमित्त आपण औदुंबर वृक्षाची देखील पूजा करत असतो, कारण की औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो असे म्हणतात. औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा का घालाव्यात, तसेच प्रदक्षिणा किती घालाव्यात, याचे नक्की महत्त्व काय आहे, प्रदक्षिणा कशा प्रकारे घालाव्या, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आपण भरपूर वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जातो, मठात जातो किंवा दत्त महाराजांच्या देखील मंदिरामध्ये जातो. प्रथम आपण औदुंबर वृक्षाचे दर्शन घेतो. तर आपण प्रथम 11 प्रदक्षिणा घालतो आणि मग आतमध्ये मंदिरामध्ये जातो. तर आपण जेव्हा 11 प्रदक्षिणा घालत असतो ना, तिथेच आपण संकटमुक्त होत असतो. मग जेव्हा आपण प्रदक्षिणा घालत असतो ना, तेव्हा आपल्या मनामध्ये काही ना काही हे चालूच असते, कोणत्या ना कोणत्या गोष्टी या चालूच असतात. तसेच भरपूर वेळा असे होते की आपण एकमेकांसोबत बोलतो देखील. तर आपण जेव्हा प्रदक्षिणा घालत असतो ना, तेव्हा आपण साक्षात गुरुला प्रदक्षिणा घालत असतो. त्यामुळे आपण मौन हे राहायचं आहे आणि प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे साक्षात गुरूंना आपण प्रदक्षिणा घालण्याचे पुण्य आपल्याला मिळत असते. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा पण आपण मंदिरात जातो, मंदिरात जाण्याच्या अगोदर पहिल्यांदा औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालायच्या आणि मग आतमध्ये आपण दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. जर तुम्ही अशा प्रकारे दर्शन घेतले तर आपल्याला त्याचे फळ हे निश्चितच मिळत असते. खरं तर औदुंबर वृक्षाची प्रदक्षिणा घातल्याने सर्वात प्रथम लाभ मिळतो ते म्हणजे मनशांती. आणि मनाची शांती ही कुठेही विकत घेता येत नाही. मनशांती देखील खूप महत्त्वाची असते. भरपूर जणांकडे पैसा असतो, सर्व काही असतो, पण मनाची शांती ही नसते. तर ही मनशांती कुठेही विकत मिळत नाही. तर त्यासाठी आपल्याला औदुंबर वृक्षाची प्रदक्षिणा ही आवर्जून घालायची आहे. तुम्ही जेव्हा औदुंबर वृक्षाची मनापासून पूजा करशाल, मनापासून प्रदक्षिणा घालशाल, बघा तुम्हाला निश्चितच तुमच्यामध्ये बदल हा बघायला मिळेल. तसेच कडुलिंब, पिंपळ आणि वडाच्या त्रिवेणीबद्दल तुम्ही ऐकलेच असेल. हिंदू धर्मात हे तीन वृक्ष अत्यंत पूजनीय मानले जातात. या व्यतिरिक्त आणखी एक दैवी वृक्ष म्हणजे उंबराचे अर्थात औदुंबराचे झाड. या झाडाची फळे, पाने, मुळे इत्यादींचा उपयोग अनेक रोग बरे करण्यासाठी देखील होत असतो. मग औदुंबराचे झाड तुम्हाला जिथे पाण्याचा वास असेल तिथे देखील औदुंबराचे झाड हे सहज उपलब्ध होत असते. पहिल्या काळी जिथे औदुंबराचे वृक्ष, उंबराचे झाड असायचे त्याच्या जवळच कुठेतरी विहीर ही खोदली जायची, कारण की जिथे उंबराचे झाड असते तिथे पाण्याचा वास असतो म्हणजे असतोच. त्यामुळे या औदुंबर वृक्षाला खूप असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला dattajayanti साजरी केली जाईल. सध्या मठात दत्त उपासना सुरू आहे. दत्त उपासनेत औदुंबर प्रदक्षिणा फार फलदायी ठरते असे मानले जाते. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली असे सांगितले जाते. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असे देखील म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे हे येत राहतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात अशी मान्यता आहे. एक दैवी वृक्ष म्हणून उंबराचे अर्थात औदुंबराच्या झाडाकडे पाहिले जाते. नवग्रहांमध्ये हा एक प्रमुख वृक्ष आहे. या झाडावर शुक्र ग्रहाचे राज्य मानले जाते आणि ते वृषभ आणि तूळ राशीचे प्रतिनिधी वृक्ष आहे. यामुळे ग्रह नक्षत्रांचा अशुभ प्रभाव औदुंबर प्रदक्षिणा केल्याने देखील दूर होत असतो. तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, अगदी कठीणातली कठीण इच्छा असो, ती पूर्ण होत नाहीये, तर तुम्ही औदुंबर वृक्षाला म्हणजे साक्षात श्री दत्तगुरूंना यासाठी मनोकामना करू शकता. मग तुम्ही संकल्प करायचा आहे की मी एवढ्या एवढ्या प्रदक्षिणा घालणार आहे, मी 21 दिवस प्रदक्षिणा घालणार आहे किंवा 11 दिवस मी रोज 11-11 प्रदक्षिणा तुम्हाला घालणार आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा आपण मागायची आहे आणि या प्रदक्षिणा तुम्ही रोज घालायच्या आहे. बघा, तुमची इच्छा देखील लवकरात लवकर ही पूर्ण होईल, कारण औदुंबर वृक्षामध्ये साक्षात श्री दत्तगुरूंचा वास असतो. तसेच असे जेव्हा आपण संकल्प करून प्रदक्षिणा घालण्यासाठी जाऊ तेव्हा आपण तिथे शुद्ध तुपाचा दिवा देखील लावायचा आहे आणि जेव्हा चित्र नक्षत्र असते तेव्हा आपण औदुंबर वृक्षाला 108 प्रदक्षिणा आवर्जून घालाव्या. जर आपण चित्र नक्षत्र असताना त्या दिवशी जर औदुंबर वृक्षाला 108 प्रदक्षिणा घातल्या तर तुमची कोणतीही कठीणातली कठीण इच्छा असो ती लवकरात लवकर पूर्ण होते. मग जेव्हा आपण चित्र नक्षत्र असेल तेव्हा नक्की लक्षात ठेवा की आपल्याला औदुंबर वृक्षाला 108 प्रदक्षिणा या आवर्जून घालायच्या आहे. तसेच तुमच्या घरामध्ये जर मुले असतील, मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, उगाच चिडचिड करत असतील किंवा रागवत असतील किंवा अभ्यास करून देखील त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नसतील, तर अशा मुलांसाठी तुम्ही त्यांना औदुंबर वृक्षाला 11 प्रदक्षिणा या जरूर घालायला सांगा. मग प्रत्येक रविवारी जरी प्रदक्षिणा घातल्या तरी पण चालतील. असे 11 रविवार देखील तुम्ही प्रदक्षिणा घालू शकता. किंवा नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील तरी देखील तुम्ही औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा या घालू शकता. नियमित औदुंबर प्रदक्षिणा केल्याने विचलित मन शांत होऊन एकाग्रता वाढते आणि अभ्यासामध्ये देखील प्रगती होते. एकाग्रता वाढल्याने आध्यात्मिक प्रवास सुखकर होतो. आपले जीवन हे नेहमी समाधानी राहते. औदुंबराखाली जर आपण एका ब्राह्मणाला जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे पुण्यफळ आपल्याला मिळत असते. औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात दत्त अवतारी श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. म्हणूनच आपण प्रदक्षिणा केल्याने दत्त महाराजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. बाहेरील बाधा, हृदयविकार यावर मात करण्यासाठी औदुंबर प्रदक्षिणा अत्यंत फलदायी ठरते. औदुंबर हा कल्पवृक्ष आहे, त्यामुळे अडलेली आणि अशक्य कामेही औदुंबर प्रदक्षिणेतून सिद्ध होत असतात. संकल्प करून श्रद्धेने औदुंबराची सेवा आपण जरूर केली पाहिजे. औदुंबराची प्रदक्षिणा कमीत कमी 12 मिनिटे तरी आपण करावी. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळे देखील आपल्याला मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एकचित्ताने एकादशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ हे आपल्याला मिळत असते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाच्या 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील दूर होतात.
औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळ मिळते. असे या औदुंबर वृक्षाचे खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. तर आपण या दत्त जयंतीला औदुंबर वृक्षाची पूजा जरूर करायची आहे. तसेच औदुंबराला प्रदक्षिणा देखील आवर्जून घालायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. धन्यवाद.